नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक असा सहज फेरफटका मारतोय आता आपण आणि आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या कोकणातलं निसर्ग सौंदर्य मित्रांनो. तर आज मी असं एक ठिकाण दाखवणार आहे तुम्हाला अगदी जाता जाता, कारण मी आता कोलमांडल्यामध्ये आहे आणि चाललोय बागमांडल्यामध्ये. तर जाता जाता तुम्हाला इकडचं थोडंसं निसर्ग सौंदर्य आपल्या कोकणातलं दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज बघा पुन्हा एकदा माझ्यासोबत आहे तो आपला बाबू. आता सध्या सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे तो आपल्यासोबत रोजच असतो. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला आता व्हिडिओ सुरुवात करतो, म्हणजे काय तुम्हाला आज दाखवायचं आहे ते मी दाखवतो. तर बघूयात आपण आता. तर मित्रांनो तुम्ही बघताय आता आपण चाललोय कोलमांडल्यातून बागमांडल्याकडे. तर हा जेटीवरती सुद्धा हा रस्ता जातो, तर तुम्हाला आज जेटी सुद्धा मी दाखवणार आहे. आणि तुम्ही बघताय आपल्या गावचा निसर्ग सौंदर्य कसला भारी हा वाटतोय. अं, आता कोलमांडल्यातून बागमांडल्यात चाललो आणि मित्रांनो इथे तुम्हाला एक हे सीन दाखवणार आहे आपल्या कोकणातलं. मित्रांनो हे बघा, इथे आहे ना कोलमांडल्याची जी नदी आहे तिथून एक धबधबा येतो. तर तो हा बघा इथून दिसतोय धबधबा. मित्रांनो पाऊस पडतोय त्याच्यामुळे थोडासा क्लिअर दिसत नाही, ब्लर दिसतोय. तर हा बघू शकता तुम्ही ते कोलमांडल्यातला हा धबधबा आहे ते. तर प्रत्येक कोलमांडलेकराला हा धबधबा माहिती असेल. तर प्रत्येक कोलमांडलेकरांनी जो कोणी व्हिडिओ आपली बघत असेल त्यांनी एक लाईक करा या व्हिडिओसाठी मित्रांनो. तर आता इथून आपण पुढे जाणार आहोत.
बागमांडला.
तर मित्रांनो कोलमांडल्यातून खाली उतरताना बघा इकडे आपली बागमांडला ते बाणकोट खाडी हे इकडे बघताय, या साईडला आहे. थोडा पुढे जाऊन तुम्हाला मी दाखवणार आहे हे. तर आता जाऊयात आपण थोडा पुढे. हे पुढे बघा इकडे ढोरं आहेत रस्त्याला. तर मित्रांनो या रस्त्याने जर प्रवास करत असाल तर गाडी थोडी सांभाळून चालवा, कारण इकडे ढोरं असतात. हे बघा छोटी छोटी इकडे चरायला आलेत, आता चाललेत हळूहळू खाली बागमांडल्याकडे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ छोटीशीच असणार आहे, कारण kolmandla ते बागमांडला अगदी दोनच मिनिटाचा अंतर आहे. त्याच्यात मी हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. कसं माहिती आहे, आपल्या निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिलंय. म्हणजे आता आपण गावी राहतो त्याच्यामुळे आपण ते अनुभवतोय आणि तुम्हाला गावचं जे सुख आहे, नॅचरली सुख, जे नैसर्गिक काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर हे बघा समोर आहे आपली बागमांडला बाणकोट खाडी, जे पलीकडे रत्नागिरी जिल्हा मित्रांनो. हे समोरची घरं दिसत आहेत, हे रत्नागिरी जिल्हा. आणि हा व्ह्यू तुम्ही बघताय असला खतरनाक व्ह्यू आहे आपल्या हा बागमांडला ते बाणकोट या परिसरातला.
मग गडबड.
हे बघताय तुम्ही मित्रांनो, कसलं भारी वाटतंय. ह्या या खाडीच्या पलीकडे आपली रत्नागिरी जिल्हा येतो, म्हणजे दापोली, मंडणगड या साईडला.
हा. कशाला?
आणि आपण आता रायगडच्या शेवटच्या टोकामधून हे व्हिडिओ बनवतोय मित्रांनो.
आता जातो आम्ही घेऊन मावासला त्या.
रायगडचा शेवटचा टोक म्हणजे आमचा बागमांडला मित्रांनो.
हम्म.
तर बघताय तुम्ही हा व्ह्यू कसला खतरनाक वाटतोय.
हो, बरं आहे. आलेलाच ना बघाय.
हे कोकण सुख आहे मित्रांनो. हे अनुभवायचं असेल तर तुम्हाला कोकणातच यावं लागेल.
जरा चालून दाखव.
हे आमच्या गावचे रस्ते, रस्ता तर एकदम भारी झाला आता, बघताय तुम्ही.
हो. थोडा आहे लगड.
आणि जर मित्रांनो बघा तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हो, बघू. संध्याली आहे, संध्याली.
मित्रांनो पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे पाऊस आताच पडून गेला.
येणार बघूया आता काय म्हणतोय.
तुम्ही बघितलात पाऊस पडत होता थोडा थोडा.
नको. काय माहिती.
तर मित्रांनो बघताय तुम्ही हा कोकणातला नजारा.
हम्म.
इथून थोडी आपल्याला जेटी सुद्धा दिसतंय मित्रांनो.
हम्म.
हे बघा, पुढे जाऊन आपण जेटी बघणार आहोत.
ठीक आहे, बघतो. हम्म हम्म.
जेटी पलीकडे आहे, म्हणजे बाणकोटला आहे जेटी. तर आपल्या इथे कुठे जेटी येते ते तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशी इकडे छोटी छोटी वासरं इकडे बसलेली असतात. त्याच्यामुळे ह्या रोडला जर तुम्ही गाडी चालवत असाल तर खरंच खूप म्हणजे सावकाश गाडी चालवा, कारण ही छोटी वासरं चरायला आले तिकडे. तर मित्रांनो आज इकडे आलेलो कोलमांडल्यामध्ये, तर वाटलं तुम्हाला सुद्धा इकडचा आपला निसर्ग सौंदर्य दाखवावं, आपला कोकण सुख जे पावसाने नटलेला हा आपला कोकण निसर्ग आहे. ते पावसाळी वातावरण बघा कसलं एकदम भारी वाटतं मित्रांनो. तर तुम्हाला दाखवावं वाटलं, त्याच्यामुळे छोटीशी व्हिडिओ आता मी बनवायला सुरुवात केली मित्रांनो, आणि तुम्हाला ही दाखवतोय. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, आपल्या प्रत्येक कोकणी माणसापर्यंत. हे बघा मित्रांनो, समोर जेटी येतोय, दाखवतो पुढे जाऊन, थांबा थोडा. पलीकडून जेटी आपल्याकडे येतोय, म्हणजे बाणकोटवरून बागमांडल्यामध्ये जेटी येतोय आता. तर दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट.
नाही दिसत नाही.
इथून व्यवस्थित दिसत नाही आहे, झाडं आहेत त्याच्यामुळे. हे बघा इथून दा दिसणार आहे आता. हे बघा, ही बघा मित्रांनो, ही आहे जेटी. ही आता बाणकोटवरून इथे येतंय आपल्याकडे. हे बघा, ही बाणकोटवरून आता बागमांडल्या, त्याच्यात आपण ही फेरीबोट आहे मित्रांनो, ह्याच्यात आपण आपली गाडी म्हणजे घेऊन जाऊ शकतो पलीकडे. जर आपल्याला बागमांडल्यातून बाणकोटला जायचं असेल तर ह्या फेरीबोटमध्ये आपली गाडी जाते, तर आपण ह्या फेरीबोटमधून जाऊ शकतो. आणि हे बघा, हे सायकलवरती आहे ना आपल्याकडे टुरिस्ट आलेले दिसत आहेत आपल्याला. तर ह्यांचा सायकल प्रवास आहे मित्रांनो, ते काहीतरी आपल्याला विचारत आहेत, बघूयात आता.
लेता प्लीज.
हा हा घेतो घेतो.
हाँ,
हे बघा, हे आपल्याकडे फिरण्यासाठी आले. काका, कुठून आलात?
नहीं नहीं, मैं कर्नाटका, कर्नाटका कन्नड़ा.
कहाँ से आए हो आप? ये देखो, हे कर्नाटका से अपने इधर आए हैं, म्हणजे आपल्याकडे कर्नाटकवरून फिरायला आलेत. अं, तुमचं काय सायकल प्रवास?
हाँ,
तर मित्रांनो, हे बघा, हे आहेत ना, हे कर्नाटकवरून आपल्या इकडे फिरायला आलेत आणि ह्या जेटीने ते आता पलीकडे जाणार आहेत. तर मी आता त्यांना विचारणार आहे ते कुठून कसे आले. तर कर्नाटकवरून आलेत ते सांगितले. कहाँ से आए आप?
बेंगलोर से.
बैंगलोर से यहाँ घूमने आए हो.
हाँ हाँ,
आ, वो आप बताओ, ये अपना महाराष्ट्र कैसा लगा आपको?
ब्यूटीफुल.
ब्यूटीफुल. महाराष्ट्र में कहाँ कहाँ घूमे हो आप?
हाँ,
रुको रुको. तर मित्रांनो, बघता हे आलेले आहेत बँगलोर कर्नाटकवरून, हे आपल्याकडे फिरायला आले. त्यांना मी विचारलं की आपला महाराष्ट्र कसा वाटला त्यांना, तर खूप भारी वाटलेला आहे. अब तू अजून त्यांना विचारतो की या महाराष्ट्रात कुठे कुठे फिरलात. महाराष्ट्र में कहाँ कहाँ से घूमे आप?
मैं पूना, पूना से तन्मय घाट, तन्मय घाट से इधर मार्शल है ना.
हाँ, महाड, महाड होगा शायद कि महाबलेश्वर.
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, इधर फिफ्टीन किलोमीटर्स के पीछे.
हाँ, महाड, महाड है, महाड.
हाँ हाँ, श्रीवर्धन, श्रीवर्धन से
श्रीवर्धन बीच घूम के आए.
हाँ इधर से आ रहा है.
आपको श्रीवर्धन बीच कैसा लगा?
अच्छा लगा.
अच्छा लगा. अभी जा रहे हो रत्नागिरी,
मैं पूरा इधर से दपाली जाता.
दापोली. हाँ, यहाँ पीछे है, फिफ्टी किलोमीटर्स लंबा है यहाँ से.
हाँ हाँ
हाँ, दापोली में भी एक अच्छा सा बीच है, आप घूम सकते हैं.
हाँ, दपाली से रत्नागिरी जाता.
हाँ, दापोली में उधर आपको जाएगा ना गणपतीपुले, उधर भी अच्छा बीच है.
हाँ हाँ,
तर मित्रांनो, हे आता महाराष्ट्रातून आपल्याकडे आलेले आहेत, श्रीवर्धन महाड करून हे आता पलीकडे चालले, दापोलीमध्ये फिरणार आहेत, त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये जाणार आहेत. तर आपको बधाई, ये क्या बोलते हैं, journey के लिए.
अच्छा है, बहुत अच्छा है.
हाँ, खुश रहो, अच्छा घुमो.
हाँ.
तर चला मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला भेटले इथे.
मित्रांनो, तुम्ही
बघितला ते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये, छोट्याशा व्हिडिओमध्ये आपल्याला एक टुरिस्ट मिळालं. ते आलेलं आहे कर्नाटक बँगलोरवरून. तर ते पुण्या, तामानी, महाड, श्रीवर्धन करून असं आलेले आहे. तर आपल्याला इथे भेटले आता जेटीवरती. त्याला जायचं आहे पलीकडे. थोडंसं बोललो त्याच्याशी, त्याला सुद्धा बोलून बरं वाटलं. थोडंसं सांगितलं आपल्याकडे आणि त्याला विचारलं सुद्धा की आमचा महाराष्ट्र कसा वाटला. तर भारी त्यांनी म्हणजे मस्त सांगितलं की ब्युटिफुल आहे तुमचा महाराष्ट्र, असं काही गोष्टी बोललो मी त्या व्हिडिओमध्ये, दाखवता नाही आल्या मला. तर मित्रांनो बघा, असे खूप असे टुरिस्ट आपल्याकडे येत असतात, कारण आपला ह्या निसर्गाने नटलेला कोकण आहे, ते बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी ते येत असतात. तर चला आता पुढे जाऊन आपण जेटी बघणार आहोत, जी बागमांडला ते बाणकोट, बाणकोट ते बागमांडला आहे. तर तुम्हाला आता जेटी दाखवतो. तर मित्रांनो बघा, हीच ती जेटी आहे जे बागमांडल्यातून बाणकोटला जाते. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ह्या आपली स्वतःची जी आपली काही गाडी असेल तर आपण त्या ह्या जेटीमध्ये घेऊन पलीकडे जाऊ शकतो. मित्रांनो, याचा चार्ज असतो. तर तुम्ही बघताय ही फोर व्हीलर आणि पिकअप वगैरे आहेत, बाईक आहेत. तर मित्रांनो, इथून तुम्ही अगदी सहज अगदी दहा मिनिटामध्ये पलीकडे आपल्याला इथून जाता येतं मित्रांनो. ही एक आपली इथे व्यवस्था आहे, सोय केलेली आहे मित्रांनो पै बागमांडल्यातून बाणकोटला जाण्यासाठी. त्याच्यात आपला प्रवास जो म्हणजे रोडने जायचं झालं तर भरपूर असा लांबचा प्रवास आहे, पण जेटीमुळे तो आपला जवळचा अंतर झालेला आहे मित्रांनो. इथे आहे ना, ही बघू शकता, इथे सुद्धा एक ही बोट आहे, हाऊस बोट आहे आणि ही आपली लोकल बोट, ही प्रत्येकाला आपल्या कोकणातल्या प्रत्येकाला माहिती असेल. आणि या बोटीच्या पलीकडे तुम्ही बघू शकता, इकडे आहे ना पूल बांधणार होतं, म्हणजे इकडे ब्रिज होणार होतं, पण ते काही कारणास्तव नाही झालं, नाहीतर आणखी आपलं काम सोपं झालं असतं मित्रांनो. तर हे आहे आपला बागमांडला ते बाणकोट जेटी. तर चला मित्रांनो, आता पुढचा प्रवास आपण चालू करण्यात बागमांडल्यात जाऊया. इथे बघा, इकडे तिकीट काउंटर आहे, तर इथे तिकीट घेऊन प्रवास करायचा असतो मित्रांनो. तर चला तर आपण आता बागमांडल्यात जाऊ. तर मित्रांनो हा बघा, हाच तो प्रवासी आहे जो आपला कोकण फिरण्यासाठी आलेला आहे आणि आता सायकलवरून चालला आहे आपल्या जेटीमध्ये. त्याला जायचं आहे, पलीकडे जायचं आहे रत्नागिरीमध्ये. तर त्याचा सायकल प्रवास चालू आहे इकडे. तर मित्रांनो आता बागमांडल्यामध्ये आलोय, तुम्ही बघू शकता हा आपला बागमांडल्याचा नजारा. तर हे आपल्या बागमांडल्याची खाडी आहे, ही बागमांडला ते महाडपर्यंत जाते ही खाडी. तर बघताय तुम्ही हा सुंदर असा कोकण आपला मित्रांनो. आणि हा इकडे आपला बागमांडला. स्पीड ब्रेकर एवढं टाकले नाहीत.
व्हिडिओ ब्लर का येत आहे?
तर मित्रांनो आता मी बागमांडल्यामध्ये आलेलो आहे आणि आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ नक्की व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. आणि मित्रांनो जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील मित्रांनो. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बघताय पाठीमागे बाबू फोटो आणि व्हिडिओ करतोय. हे आपल्या निसर्ग सौंदर्याचं, तो सुद्धा दोन वर्षानंतर गावी आला हे निसर्ग सौंदर्याचं सुख अनुभवण्यासाठी. त्यांनी सुद्धा खूप एन्जॉय केला आहे गणपतीमध्ये. आता जवळजवळ महिनाभर तो गावी आहे अजून. तर मित्रांनो चला भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.